मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये सध्या जो खेळ चाललेला आहे म्हणजेच की दोन लहान बाळ आलेले आहे घरामध्ये आणि त्यांना खेळवायचा इथे कार्यक्रम चाललेला आहे. तर हा जो टास्क आहे हा आता वर्षाताईंना विभत्स होताना दिसत आहे आणि कुठे ना कुठे हे खरंच आहे, कारण ज्या प्रकारे बाळ त्या सांभाळत होत्या, आपण बघितलं आहे अगदी सुरुवातीपासून वर्षाताईंनी बाळाला खूप छानपणे सांभाळलेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा सगळे त्यांच्यावर आले होते बाळाला त्रास द्यायला तेव्हासुद्धा त्या खूप छानपणे सांभाळत होत्या आणि त्याचबरोबर बाळाशी बोलतसुद्धा होत्या. आणि नंतर हा गेम जसा जसा वाढत आहे आता वर्षाताईंना हा गेम नाही आवडायला लागत आहे असंच दिसून येत आहे. तर मित्रांनो, त्या खूप छानपणे बाळाला सांभाळत तर आहेच, पण त्यासोबत त्यांना ह्याही गोष्टीचं आहे की हा गेम गेमसारखा नाही खेळला जात आहे आणि इथे त्यामुळे त्यांना हा गेम विभत्स वाटत आहे. पण मित्रांनो, या गोष्टीवर आता बिग बॉसचं काही लक्ष आहे का हे बघण्यासारखं असेल. आणि तुम तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.